स्तनी वर्गाच्या समखुरी गणाच्या गोकुलातील एक प्राणी. हिंदी भाषेत याला गौर हे नाव आहे. भारतीय जातीच्या गव्याचे शास्त्रीय नाव बॉस गॉरस असे आहे. गवा उष्णकटिबंधातील प्राणी आहे. Thailand, Malaysia, Laos, Vietnam, Nepal, Bhutan आणि भारत या देशांतील दाट वनांत ते आढळतात. एकूण गव्यांची संख्या पाहता 80% गवे भारतात आढळतात. भारतामध्ये डोंगराळ भागातील अरण्यात आणि हिमालयाच्या पायथ्याच्या टेकड्यांत गवे आढळतात. महाराष्ट्रातील रत्नागिरी, कोल्हापूर, अमरावती व भंडारा या जिल्ह्यांमधील डोंगराळ प्रदेशात ते आढळून येतात. उन्हाळ्यामध्ये डोंगराळ प्रदेशातील गवत व पाणी संपल्यावर ते खाली हिरवळ असलेल्या भागात जातात. भारतातील खुरवाल्या प्राण्यांपैकी गवा हा सर्वात मोठा आणि वजनदार प्राणी आहे. त्याची शरीरयष्टी भरदार असते. पूर्ण वाढलेल्या नर गव्याची उंची सुमारे 180 सेंटीमीटर व लांबी सुमारे 300 सेंटीमीटर असते. नराच्या शिंगांचा विस्तार मुळापासून 78 ते 90 सेंटीमीटर असतो. कान आकाराने मोठे असतात. नर गव्याचे वजन 900 ते 1000 किलोग्रॅमपर्यंत भरते. मादी ही नरापेक्षा लहान असते. गव्याच्या खांद्यावर एक मांसल उंचवटा असून ते पाठीच्या मध्यापर्यंत गेलेले असते. गव्याचे नुकतेच जन्मलेले पिल्लू सोनेरी पिवळ्या रंगाचे असते. नंतर ते हळूहळू तांबूस रंगाचे होऊन शेवटी लालसर तांबड्या रंगाचे अथवा कॉफीच्या रंगाचे होते. पूर्ण वाढ झाल्यानंतर गव्याच्या शरीराचा रंग काळा होतो. कपाळ राखाडी रंगाचे असते. गव्याचे पाय बळकट असून त्याचा खालचा भाग गुडघ्यापर्यंत पांढरा असल्यामुळे हा भाग पायमोजे घातल्यासारखा दिसतो. शरीरावर केस जवळजवळ नसतात. डोळे तपकिरी रंगाचे असतात. गंधज्ञान तीव्र असते. वासावरून त्यांना एकमेकांचा माग काढता येतो. श्रवणशक्ती व दृष्टी मंद असते. गव्यांची शिंगे गाई म्हशींच्या शिंगासारखीच असतात. शिंगे जन्मभर कायम असतात. गवे वेगवेगळ्या परिस्थितीत फिसकारणे, भ्याँ करून ओरडणे, रेंकणे, हंबरणे व शीळ घालणे असे वेगवेगळे आवाज काढतात. गव्याचे मुख्य खाद्य गवत, पण ते पानेही खातात. कारावीची पाने आवडीने खातात. ते सकाळी आणि संध्याकाळी चरण्याकरिता बाहेर पडतात. दुपारी उन्हाच्या वेळी एकांत स्थळी सावलीमध्ये ते रवंथ करीत पडून राहतात. गवे क्षारयुक्त जमीन असलेल्या ठिकाणी अधूनमधून जाऊन ती चाटतात. यामुळे त्यांना सोडियम, पोटॅशियम, लोह, फॉस्फरसयुक्त व क्षारांचा पुरवठा होऊन त्यांची हाडे व स्नायू बळकट होतात. गव्याला दोन खूर असतात व त्यांच्या विशिष्ट रचनेमुळे ते डोंगर आणि डोंगरकडा सहज चढून जातात.
गवा बलिष्ठ असला तरी स्वभावाने बुजरा व भित्रा असतो. त्याचा एकसारखा पाठलाग केला किंवा तो जखमी झाला तर तो चिडून क्रूर बनतो. गव्याचे सामान्यतः 10 ते 12 जणांचे लहान कळप असतात. त्यांचा प्रजननाचा काळ ठराविक असा दिसून येत नाही. नर मादी डिसेंबर ते जानेवारीच्या सुमारास माजावर येतात. गर्भावधी 9 महिन्यांचा असतो. प्रजननाचा काळ निरनिराळ्या प्रदेशात पुढे मागे असतो. गव्याचा आयुर्काळ 30 ते 40 वर्षे असतो. गवा आणि हत्ती यांचे साहचर्य पुष्कळदा आढळून येते. हे दोन्ही प्राणी एके ठिकाणी चरताना दिसतात. गवा आणि गाय यांच्या संकरातून जन्मणाऱ्या प्राण्याला मिथुन म्हणतात. ईशान्य भारतात मिथुन खूप आढळतात. धन्यवाद.